नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अ, आ, इ, उ ही सर्व अक्षरं कशा पद्धतीने लिहायची याची प्रॅक्टिस केली. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ए, ऐ ही अक्षरं कशी लिहायची याची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे अक्षर लिहितो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा एक स्टँडिंग लाईन काढायची आहे. त्याच्यासोबतच थोडीशी स्लांट घेऊन ही लाईन खाली येते, त्याला पॅरलल दुसरी एक लाईन असते आणि त्यानंतर तिसरा स्ट्रोक्स म्हणजे शिरोरेषा. ह्या ज्या दोन स्टँडिंग लाईन आहेत त्या दोन्हीही एकमेकाला पॅरलल असायला हव्यात. सोबतच ह्या दोन लाईनमधलं जे अंतर आहे ते प्रत्येक अक्षरामध्ये एकसारखं ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा आपण ए ह्या अक्षराची प्रॅक्टिस करतो तेव्हा खूप लक्षपूर्वक करायची आहे. ऐ हे अक्षर लिहिताना आपल्याला ए ह्या अक्षराचा फायदा होतो, त्यामुळे ए ची प्रॅक्टिस करताना एकदम व्यवस्थित आणि छान पद्धतीने करायची आहे. जेव्हा आपण ऐ हे अक्षर काढतो तेव्हा आधी ए आपण जो आधी प्रॅक्टिस केलेला आहे तो आधी काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर फक्त एक सिंगल मात्रा द्यायचा आहे, तर आपलं ऐ हे अक्षर तयार होतं. ही प्रॅक्टिस करताना तुम्ही जेवढी शांत आणि सावकाश कराल तेवढी ती परफेक्ट होण्यास मदत होते. जेव्हा आपण सुरुवातीला प्रॅक्टिस करतो तेव्हा आपल्याला ही अक्षरं करण्यासाठी वेळ लागतो, पण नंतर जेव्हा आपली प्रॅक्टिस होते अशा पद्धतीने तुम्हाला ए आणि ऐ या दोन्हीही अक्षराचं प्रत्येकी एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. ही प्रॅक्टिस करताना जर तुम्हाला काही अडचण आली तर ती तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील, काही प्रॅक्टिस करताना काही अडचण येत असेल तर ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या अडचणी सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. Thank you.